मी घरच्या घरीच करतो आणि मी यांचे पैसे वाचवते, परंतु त्याच्या बदल्यात हे मला काही घेत नाही, हो ना? हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर आज आहे संडे आणि आज संडे स्पेशलमध्ये आपण बनवणार आहोत uttappa. तर मग त्यासाठी मी पीठ वगैरे काल दुपारीच, काय तुला पण यायचं, तर बघा श्रेयांश आलेलंच आहे. श्रेयांशला सवयच लागली आता, हो ना? इथे येऊन उभं राहायची, थांब पण तिथे मागे हो. तर मग मी कालच डाळ आणि तांदूळ इथे भिजायला घातलेलं, संध्याकाळी छान असं ते बारीक करून ठेवलं आणि आता ते छान इथे पाहू शकता तुम्ही, मस्त असं फर्मेट झालेलं आहे. तर मग चला आपण चेक करूयात. हे छान असं फर्मेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता छान असं फेस आलेला आहे. तर मी याच्यामध्ये 3 जे फुलपात्र आहे ते तांदूळ घेतलेलं, एक फुलपात्र उडदाची डाळ घेतली होती आणि 2 चम्मच मेथीचे दाणे घेतलेले, कारण की मेथीच्या दाण्यांनी टेस्ट पण छान येते आणि हेल्दी असतात. काय
तू पण नाही बनवत, ते लोटी आहे ना, मग ते बनवते तू.
हो, त्यालाच uttappa म्हणतात. आणि मग मी वरतून त्याच्यासाठी कोथिंबीर घेणार आहे, कांदा घेणार आहे आणि टोमॅटो घेणार आहे. ते मी बारीक चिरून घेतलेलं आहे. हिरवी मिरची पण तुम्ही ॲड करू शकता, परंतु श्रेयांश खाणार आहे त्याच्यामुळे मी ॲड नाही करणार. मग पाहू, हे बोलले मला पाहिजे हिरवी मिरची, तर मग एखादी त्यांच्यावरती ॲड करून देईल. तर मग चला आता हे बॅटर मी साईडला काढून घेते एका याच्यामध्ये, कारण की आपल्याला त्याची थोडीशी कन्सिस्टन्सी करून घ्यावी लागेल.
अम्मा एवढं काय घेती?
मग जास्त बनवायचे ना आपल्याला, त्याच्यामुळे. तर आता 11 वाजून गेलेले आहेत. आज संडेमुळे सगळं निवांतच चाललं होतं, तर म्हणलं चला आता आवरून झाले तर नाश्त्याची तयारी करूया, हो ना?
आता मी त्याला मिक्स करते.
हॅलो पाळशील. आता मी या सगळ्या बॅटरमध्ये काय करते, मीठ टाकून ठेवते, म्हणजे ते जास्त आवणार नाही.
मम्मा, तू नको करू मी.
आणि याच्यामध्ये पण मी मीठ ॲड केलं आहे, ते पाहू शकता. आता श्रेयांश व्यवस्थित असं मिक्स करून देईल मला.
हे बघ.
तसं मला जमत नाही ना एवढं मिक्स करायला, मग श्रेयांश मला छान मिक्स करून देईल, हो ना? मग मला एवढं काय जमत नाही ना.
मी लई मोठा आहे ना म्हणून करतो मी काम सगळं.
हो
मी लई मोठा म्हणून.
हो.
मी त्याच्यात लोश लोश मीठ टाकतो. मम्मी बी तू.
तर मग मी तवा इथे गरम करायला ठेवलेला आहे.
मी याला थोडंसं तूप ग्रीस करून घेते.
मम्मा, मम्मा, तू नाही टाकणार तू तुसता बाबा.
हो
मी मला ते भासत लई. हे बघ, सकाळी मला कसं लागलं होतं तसं पण ते बी मला भाजून.
हो. तर मग तुम्ही पाहू शकता मी इथं तवा छान गरम करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी 2 पळी हे बॅटर टाकते
मम्मा, तू रोटी बनवणार आहे का?
आणि हे छान असं स्प्रेड करून घेते. हो, तर आपल्याला जे आपण uttappa बनवत आहोत तर तो जास्त जाड पण नाही बनवायचा आणि जास्त पातळ पण नाही बनवायचा. त्याची साईज ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे.
मम्मा, खरंच तू गोल गोल उपमा बनवती
आणि आता हे लगेच काय करायचं, ते टाकून झालं ना तर त्याच्यावरती लगेच कांदा,
आणि टोमॅटो बी डाल
टोमॅटो.
आणि हे कोथिंबीर आहे ना ते बी डाल. कोथिंबीर डाला मग ते मला छान होईल.
हो, आणि इथे पाहू शकता मी थोडासा पावभाजी मसाला घेतलेला आहे, तर तो पण आपण ॲड करणार आहे.
मग ते
त्याने काय होतं अजून छान टेस्टी होतं.
मम्मा, मी बी टाकणार.
नाही तू मागे हो. आणि वरतून मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करणार.
केळी कोथिंबीर द्याल
हो,
आणि त्याला त्याच्यात तूप डाल,
आणि गॅस मी लो टू मीडियमच ठेवणार आहे. साईडनी असं थोडं थोडं आपण तूप सोडून घ्यायचं.
मग ते छान होईल.
अशातच काय करायचं, हे असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळेस उलटू हा तर त्यावेळेस हे जे आपण व्हेजिटेबल्सवरती लावलेले आहेत ते काही पडणार नाहीत. तर आता पाहूयात आपण हा साईडने निघतोय का नाही.
निघतोय मम्मा, मम्मा निघतोय तो. हे बघ निघतोय. आणि पप्पा बी नाही निघत.
तर मग तुम्ही पाहू शकता मी सगळ्या बाजूने याच्या कडा छान मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याला पलटी मारू.
मम्मा, मम्मा, तू pizza बनवते?
वा वा. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा क्रंची क्रंची खरपूस झालेला आहे.
मम्मा, तू pizza बनवते?
हो, pizza आहे. तर आजकालच्या मुलांचा pizza Yummy yummy.
मग पिझ्झाला असा तोडायचा आणि खायचा.
आणि सोबतच मी याच्यासाठी सोबत खाण्यासाठी इथे नारळाची चटणी बनवून ठेवलेली आहे. तर नारळाच्या चटणीमध्ये काय नाही, सगळं एकदाच मिक्सरमधून काढायचं. ओला नारळ घेतलेला आहे, त्याच्यासोबतच थोडंसं जिरं घेतलेलं आहे, लसूण, अद्रक, थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची, हे सगळं मिक्स केलं आणि तडका देऊन ते सगळं त्याच्यामध्ये ओतलं. आणि आम्ही थोडंसं गरम करून घेतो, जास्त ते थंड आवडत नाही आम्हाला.
तर मग चला आता मी यांना गरमागरम सर्व करते. यांची तर फेवरेट चटणीच आहे
आणि खोटं नको बनू.
आणि सोबतच झाले हा uttappa.
गरमच ये ये pizza.
तर मग चला आता मी हे सगळे बनवून घेते उत्तप्पे. यांना श्रेयांशला गरमागरम खायला दिलेलं आहे. आता मी अजून गरमागरम करते म्हणजे त्यांचं पण चालू राहील. आणि मग दुपारी बोलू. तर आज दुपारी एक स्पेशल व्हिडिओ आपल्याला पुढे पाहायला भेटणार आहे. तर तो असा आहे की जो आपला water purifier असतो, जो आपला फिल्टर असतो पाण्याचा, तर तो क्लीन कसा करायचा, त्याची सर्व्हिसिंग करावं लागते ॲटलिस्ट 3 महिन्यातून एकदा तरी. तर ती कशी करायची ते पण आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज संडे आहे तर आमचे 3 महिने झालेले आहेत. तर मग आम्ही तो थोडासा सर्व्हिसिंग करणार होतो, तर ते आम्ही घरीच करतो. तर ते कसं करतो, काय करतो ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला पण ते पाहून तुम्ही पण ते करू शकता, एकदम इझी असतं. तर मग चला आता थोडंसं खातो वगैरे, आराम करतो आणि मग ते निवांत करतो, कारण की आज संडे आहे.
मम्मा पप्पाला अजून pizza दे.
तर नमस्कार सगळ्यांना. तर मगाशी छान उत्तप्पाचा आस्वाद घेऊन आम्ही आराम वगैरे केला. तर मग म्हणलं चला आता उठलो, चहा पाणी वगैरे झालंय, तर मग म्हणलं चला आपण फिल्टरचं काम करूया. चला थोडीशी तुम्हाला पहिले मी फिल्टरची सिस्टीम समजून सांगते. तर आमचा हा ॲक्वाचा RO म्हणून water purifier. तर इथे काय असतं, तर इथे याच्यामध्ये ना हा जो आपला व्हाईट कलरचा पाईप असतो तर तो असतो, याला मायक्रॉन असं म्हणतात. आणि याच्यामध्ये असतो, तर याचं काम काय असतं, जे आपल्या पाण्यामध्ये धूळ वगैरे असते, जी माती वगैरे असते, थोडासा कचरा वगैरे असतो, तर ते हे फिल्टर करते. याच्यामधून ते जाऊन देत नाही ह्या पाईपमधून. तर ह्या इथून आपलं जे टाकीमध्ये, बाहेर टाकीमध्ये पाणी आहे तर ते याने याच्यामध्ये येतं आणि याच्यामधून जी खराब खराब घाण असते तर ती याला चिपकून राहते. ती कशी राहते ते आपण पुढे पाहूच. आणि मग इथून पाणी जाऊन इथे आतमध्ये पुन्हा प्रोसेस होत असते. तर मग काय करावं लागतं, हे जे आहे तर हे 3 महिन्यातून एकदा चेंज करावं लागतं. तर जर का तुम्ही बाहेर कंपनीकडून आम्ही 1 वर्ष घेतलेलं, कारण की फिल्टर नवीन घेतलं 1 वर्ष ते फ्रीच असतं, त्यांच्या अंडरच येतं ते 1700 रुपयामध्ये. तर तेव्हा आम्ही करून घेतलेलं, परंतु ते काय व्हायचं की प्रत्येक वेळेस आपण बोलवल्यावरती ते येत आलंच असं नाही. आणि एक वर्षी कोरोना वगैरे होता तर मग ते यायला लेट करायचे. मग तेव्हापासून आम्ही हे घरीच करायला स्टार्ट केलं. तर मग चला आता याच्यासाठी काय काय लागतं, तर पहिल्यांदा हे व्हाईट कलरचं लागतं आणि ही दुसरी जी आहे तर ती की आहे हे ओपन करण्यासाठी. तर मग चला आता याचा यूज कसा करायचा आहे, कसं आपण हे करतो तर ते पाहूया. तर त्यासाठी हे मी नाही करत, श्रेयांशचे पप्पा करतात. तर श्रेयांश पहिले पप्पाला घेऊन ये आणि मग आपण करूया.
मम्मा हे काय करायचं
आणि श्रेयांशचं तोंड बघायचं. जा पप्पाला घेऊन ये.
चला.
काय करू?
तर आता
ते बांधवा गंधाला मशीनला.
हो.
तर आता पप्पा सांग. तर तुम्ही पाहू शकता, जो पलीकडचा पाईप असतो, जो आपल्या टाकीतून वरती जातो, तो पहिले आपण काढून घेणार आहोत. त्याला तिथं तसले ते लॉक टाईप असतं, तर त्याने ते इझिली निघून जातं. आणि त्याच्यानंतर आपण हे पूर्ण बाहेर काढून घेणार आहोत. तर ते साईडला खिळे वगैरे लावून तिथं पॅक केलेलं आहे.
टेस्ट पाहिजे टेस्ट.
तर तुम्ही पाहू शकता, हे आपलं निघालेलं आहे. आता आपण ह्या कीचा यूज करून ते काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता, याला इथे जे खाचे असतात, तर त्याच्यामध्ये हे व्यवस्थित फिट करायचं आणि हे असं फिरवायचं. हे नव्हतं का करायला आलं? तर हे आम्ही घरी करायचं असलं ना, मग थोडंसं लूजच लावतो. परंतु लास्ट टाईम ते ह्याला आमचं 1.5 वर्ष झालं ना हे आतमधलं बदलायला, तर ते बदलायला तो जो सर्व्हिसिंगवाला आलेला त्याने खूप पॅक बसवलेलं. लास्ट टाईम पण पहिल्यांदा ज्यांनी केलेलं त्याने पण खूप पॅक बसवलेलं ना. तर मग ही की इथे जे खाचे असतात त्याच्यामध्ये घालायची आणि मग ते व्यवस्थित असं ओढून घ्यायचं. आम्ही घरी केल्यावरती थोडंसं लूज करतो, पण लास्ट टाईम त्या माणसाने थोडंसं पॅक केलं असं, हो ना. तर पहा, हे इझिली मग निघून जातं आणि तुम्ही पाहू शकता. हा, मग ती पण घालून तुम्ही पाहू शकता, हे आमचं नगरपालिकेचं पाणी आहे, तरी पण याच्यामध्ये किती घाण येते ते.
पप्पा, त्याला अजून धुवा.
आणि पुन्हा आपण पाहू शकतो याच्यामध्ये पाणी जातं. तुम्ही पहा, हे पण पाणी किती खराब आहे. आणि सोबतच हे पाहिलं पूर्ण असं व्हाईट होतं, तर हे 3च महिन्यात एवढं सगळं ब्लॅक होऊन गेलेलं आहे.
मम्मा, त्याला वतून दे.
तर मग चला आता हे क्लीन करून घेतो. हे आतमध्ये पहा, हे सगळं क्लीन कर, थांब, हे सगळं क्लीन वगैरे करून घेतो आणि मग आम्ही पुढची प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करू. तर मग चला हे सगळं मी व्यवस्थित असं थोडंसं क्लीन करून घेते, कारण की कसं ते माती वगैरे राहते आतमध्ये. आपलं घासणीनेच मी घासून घेते, कारण की माझा हात बारीक असल्यामुळे त्याच्यामध्ये जातो. कोणाचं जात नसेल तर तुम्ही आपला ब्रश पण यूज करू शकता बॉटल घासायला.
तर मग तुम्ही पाहू शकता मी हे असं व्यवस्थित असं क्लीन करून घेतलेलं आहे. तर मग चला आता पुढची प्रोसेस पाहूया. तर मग हे लावण्याआधी मी तुम्हाला याची थोडीशी माहिती सांगते. याला मायक्रॉन असं बोलतात. तर हे आम्ही या कंपनीचं यूज करतो, एंटरप्राइज, आणि हा PS05 आहे. याची साईज असते, तर याची साईज आहे 05. जर का तुमचं मोठं असेल तर साईजमध्ये पण चेंज होतं काही काही वेळेस. तर हे बघा याच्यावरती दिले या मायक्रॉनने काय काय रिमूव्ह होतं. तर जे थोडंफार सिमेंट असेल आपल्या पाण्यामध्ये ते, त्याच्यानंतर डर्ट वगैरे असेल किंवा रस्ट वगैरे असेल तर ते सगळं याच्यामधून रिमूव्ह होऊन जातं. तर तुम्ही पाहू शकता ही सगळी इथे माहिती दिलेली आहे. तर हे पण वेगवेगळ्या कंपनीचे भेटतात पाईप. तर मग चला आता आपण फायनली पुढची प्रोसेस पाहूया. तर मग आता आपण हे याच्यामध्ये टाकणार. तर ते बरोबर मध्ये गेलं पाहिजे, त्याला खाली एक राऊंड असतो त्याच्यावरती ते बसलं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता हे असं व्यवस्थित बसलं पाहिजे.
आणि हे
आणि त्याच्यानंतर हा जो वरचा गोल असतो तर तो याच्यामध्ये गेला पाहिजे.
सांगितलं. बंद करा.
तर हे आपण घरीच बसवतोय म्हणलं जास्त पॅक पण नाही बसवायचं, म्हणजे नेक्स्ट टाईम कसं आपल्यालाच ते रिमूव्ह करायचं. आणि मग जसं काढलं आहे तसंच हे बसून द्यायचं त्याच्यामध्ये. तर मग तुम्ही पाहू शकता इथे जे छोटे छोटे क्लिप असतात तर त्याच्यामध्ये हे पाईप असतात हे आपले इनलेट आणि आउटलेटवाला, तर तो खोचून द्यायचा. आणि हा जो एक्झिट पाईप आहे तर हा फिल्टरला येऊन जोडलेला आहे. तर त्याचं पण पाणी आम्ही कधी कधी यूज करतो झाडांना वगैरे, कारण की त्या पाण्यामध्ये खूप क्षार असतो. आणि आता चालू करून द्यायचं, लगेच चालू नाही करायचं, पहिले फक्त आपला बाहेरचा कॉक आहे तो चालू करायचा, म्हणजे हे फुल भरलं तर इकडे पाणी येईल. तर मग हे भरून द्यायचं, नाहीतर मग यातली जी मशीन असते तर ती रिकामी चालू होते आणि मग ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पहिले थोडेसे 5 मिनिट हे करून ठेवायचं, हे फुल भरायचं. आणि ते सर्व्हिसिंगवाले आलेले असतात ना तर ते सांगतात की पहिलं एकदा फिल्टर भरू द्या आणि मग ते पाणी सोडून द्या. परंतु काय आहे, आमच्या इकडे जरा पाण्याचा तुटवडा आहे. बदलापूर म्हणजे माहितीच आहे सगळ्यांना, पाण्याचा थोडासा तुटवडा आहे, आपल्याला पाणी नाही ना जास्त.
तर मग त्याच्यामुळे आम्ही एवढं हे नाही करत, परंतु टेस्ट वगैरे चेंज होती पाण्याची. तर मग चला, असं करतो आम्ही घरच्या घरीच. हे जे आपलं रिपेअरिंग असतं किंवा Cleanning असतं, सर्व्हिसिंग असती water प्युरिफायरची, तर ही अशी आम्ही घरच्या घरी करतो. हे आतमधली पण करतात, परंतु हे आम्ही कधी ट्राय नाही केलं. याच्यामध्ये पण हे तीन, इथे याच्या आतमध्ये पण असाच एक मोठा पाईप असतो, हा आणि हा आणि मागच्या साईडला एक जे असतं, तर हे तीन चेंज करावं लागतं त्याच्यामध्ये. परंतु काय असं आतमध्ये खूप वायरिंग वगैरे असतात, मग ते पण आपल्याला व्यवस्थित जमलं पाहिजे. तर मग त्याच्यामुळे हे मला रिस्क नाही घेऊन देत. तर मग चला, अशा पद्धतीने असतं त्याच्यामध्ये. परंतु काय असं आतमध्ये खूप वायरिंग वगैरे असतात, मग ते पण आपल्याला व्यवस्थित जमलं पाहिजे. तर मग त्याच्यामुळे हे मला रिस्क नाही घेऊन देत. तर मग चला, अशा पद्धतीने आम्ही घरच्या घरीच करतो आणि मी यांचे पैसे वाचवते, परंतु त्याच्या बदल्यात हे मला काही घेत नाही, हो ना. <laughs> चला तर मग आता रेडी होतो. आज संडे म्हणलं थोडंसं कुठेतरी बाहेर जाऊयात म्हणलं. इव्हिनिंगचा व्ह्यू पाहिला तर कुठे जातोय तुम्हाला घेऊन जाऊच. चला रेडी हो आणि मग भेटूया. तर मग चला, आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही चालले आहोत तिकडे बारवी डॅमच्या तिकडे. तर इव्हिनिंगचा छान असं सूर्यास्ताचा आनंद घेतो आज फॅमिलीसोबत आणि आज आम्ही पूर्ण फॅमिली व्हाईटमध्ये आहे, फॅमिली इन व्हाईट, हो ना. तर मग चला आता निघूया.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take.
तर मग तुम्ही पाहू शकता, सुंदर असा रस्ता पार करून आम्ही आमच्या मंजिलपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर हा आहे बारवी डॅमचा व्ह्यू. तर तुम्ही पाहू शकता, मी इथे मस्त असा व्ह्यू आहे. आणि इकडे सूर्य अस्ताला जातो.
चला, आता आम्ही रिटर्न निघालेलो आहोत आणि श्रेयांशला तर जायची इच्छाच नाही. तर मग चला, आता ह्या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये मस्त असं एन्जॉय करून आम्ही घरी निघालेलो आहोत, हो ना? आणि हा सोबत कचरा. येताना जे खायला आणलेलं त्याचं प्लास्टिकमधलं इथं नको टाकायला, कारण की खराब होईल, आपल्यालाच यूज करायचं इथं. आणि हे बघा श्रेयांश काय खातोय. काय आहे ते? आपण काय बोलायचं याला लहानपणी?
चॉकलेट.
आत्ताचा किंडर जॉय. आणि आपलं जे लहानपणाचं किंडर जॉय होतं ना, तर ते घेतलेलं. तर मग चला, आता आम्ही घरी निघतो आणि मग घरी गेल्यावरच बोलू तुमच्यासोबत. गाडी धुवायची होती, परंतु आता सुकणार नाही आणि लेट पण खूप होईल. तर मग चला, आता निघतो. एकदा हा व्ह्यू आपण पाहूयात. टी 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 टी. तर छान वाटलं पाण्याचा हा खळखळ असा आवाज. कभी कभी मंजिल से ज़्यादा सफ़र सुहाना होता है, परंतु हमारी मंजिल भी हसीन थी, सफ़र भी अच्छा था और रास्ते भी अच्छे थे. तर मग चला, याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही संडे स्पेशलमध्ये काय बनवले ते पण सांगा. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.